ज्या दोन्ही नेत्यांच्या बैठकीबद्दल आपण बोलताय, भारतीय जनता पार्टीचे देशातील वरिष्ठ नेतृत्व, देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहासाहेब, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब, या दोन्ही नेत्यांना लपून छपून भेटायची काहीही गरज नाही. त्यांची भेट ज्या ज्या वेळेला होते हे मीडियाला माहीत असतं आणि त्यामुळे अशा प्रकारच्या लपून छपून, मास्क लावून, टोपी घालून कधीतरी या बैठका झाल्या, या कथाकल्पित मीडियाने उठवलेल्या बावड्या याच्या पलीकडे याला अधिकचं महत्त्व द्यायची गरज नाही.
सर, आज संजय राऊत म्हणाले अजित पवार हे फिरता रंगमंच आहे, काय?
रोज 10 वाजले की मीडियासमोर येऊन महाराष्ट्राची करमणूक करायची त्यांना सवय झालेली आहे. ते जर माननीय अजितदादा पवारसाहेब यांना फिरता रंगमंच बोलले असतील तर संजय राऊत साहेबांना मग आम्ही काय कोकणातला दशावतार म्हणायचा? फार संजय राऊतजी जे म्हणतात हे फार गांभीर्याने घ्यायची काही गरज नाही.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. कल्याणमध्ये गणपत गायकवाड आहे, यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या विधानसभामध्ये निवडणुकीमध्ये लढणार आहेत असं कळतंय.
कल्याण पूर्वची जागा ही भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून गणपत गायकवाड निवडून आले होते. आमदार गणपत गायकवाड हे एका जबाबदारीच्या पदावर असताना जे काही त्यांनी कृत्य केलं हे तर निषेधार्ह होतंच आहेच, पण त्या जागेवर भारतीय जनता पार्टीने कोणाला उमेदवारी द्यावी हा भारतीय जनता पार्टीचा निर्णय असेल आणि त्यामुळे त्याच्याबद्दल महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी फार काय त्यावर बोलू इच्छित नाही.